देवळाली प्रवरा नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक सध्या चांगलीच तापली असून राजकीय हालचालींना वेग आलाय. भाजपाचे माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांनी परिपूर्ण पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवून जोरदार तयारी केली आहे. सन 2016च्या निवडणुकीत माजी आमदार कदम यांच्यावरील विश्वासामुळे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांना नागरिकांचा भक्कम पाठिंबा मिळाला होता. मात्र यावेळी प्रचारात ते सक्रिय दिसत नसल्याची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर वेध बातमीचे कार्यकारी संपादक रफिक शेख यांनी माजी आमदार कदम यांची घेतलेली खास मुलाखत पाहूया, त्यांनी काय भूमिका मांडली.
देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या येणाऱ्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यावर आलेली आहे आणि देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाचं योगदान असणारे आपल्या देवळाली गावातले ज्येष्ठ व्यक्तिमत्व माजी आमदार चंद्रशेखर कदम यांची भूमिका ही या निवडणुकीत महत्त्वाची आहे. त्या अनुषंगाने आज आपण वेध बातमीचा या पोर्टलद्वारे त्यांची एक छोटीशी मुलाखत घेणार आहे, त्यांची भूमिका जाणून घेणार आहोत. त्या दृष्टीने आपण हा भेट करत आहोत.
नमस्कार.
भाऊ नमस्कार. वेध बातमीच्या या वेब पोर्टलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आपल्या देवळाली प्रवरा अर्थात देवळाची आळी या शहराची पंचवार्षिक निवडणूक सध्या अंतिम टप्प्यावर आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाने एकमेव असा पूर्ण पॅनल या ठिकाणी उभा केलेला आहे. या निवडणुकीबाबत आपली भूमिका काय आणि या निवडणुकीकडे आपण कसं पाहता?
आपल्याला माहीत आहे, जवळजवळ 9 वर्षापूर्वी आपली नगरपालिकेची निवडणूक झाली. त्यामध्ये माझे चिरंजीव सत्यजित कदम हे मोठ्या फरकानं नगराध्यक्षपदी निवडून आले. त्या अगोदर मी पण नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो. मी नगराध्यक्षपदी निवडून आल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी माझ्या गावची ओळखच अशी करून देतो, देवळ वल्ली तथा देवांची आळी, देवांच्या वास्तव्याने त्र्यंबकराज स्वामीच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये अर्थात देवळाली प्रवरामध्ये आपल्या सगळ्यांचं मी अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. या देवळालीला तशा अर्थानं एक पौराणिक इतिहास आहे. पूर्वी असं म्हणतात, जे देवांचं आणि दानवांचं युद्ध झालं आणि समुद्रमंथन झालं, तर समुद्रमंथन झाल्यानंतर ज्या पंक्ती बसल्या त्या या ठिकाणी बसल्यात आणि म्हणून देवळवल्लीत अर्थात देवांची आळी इथे पंक्ती बसल्या म्हणून याला देवांची आळी असं म्हटलं जातं. आणि म्हणून एक आगळा वेगळा इतिहास या देवळाली गावाकरता आहे. पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमी विकास करत असताना सुदैवानं मी नगराध्यक्ष झालो.
आणि त्यानंतर मला आमदारकीचं तिकीट मिळालं, मी आमदारही झालो. त्यावेळेस मी एकमेव असा कार्यकर्ता होतो की जो आमदारही होता आणि नगराध्यक्ष सुद्धा होता. आमदारकीच्या माध्यमातून जास्त निधी मला आणता आला आणि त्या निधीचा सदुपयोग करून या निमित्तानं मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न नगरपालिकेचं काम काय असतं, पाणी. तर पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवला आहे. मी तर म्हणेल आम्ही देवळाली गावाला 365 365 दिवस शुद्ध फिल्टर पाणी नुसतं गावाला नाही वाड्या वस्त्यावर देतो. 43 चौरस किलोमीटरचा एरिया आहे. तुम्ही आता देवळाली गावामध्ये कुठे जागा घेतली आणि घर बांधलं आणि अर्ज केला आणि पैसे भरले तर तुम्हाला लगेच कनेक्शन मिळतं. अशा पद्धतीने आमची नगरपालिकेची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. त्याचबरोबर या निमित्तानं सोडवले. आमदार असताना भरपूर निधी आणून आमच्या गावात वाड्या वस्त्यावर जाणारे सगळे रस्ते खडीकरण डांबरीकरण करून घेतले. त्याच्या अगोदर मुरुमीकरण करून घेतलं होतं आणि रस्त्याला बळकटी दिली. त्यानंतर रस्त्याचे कामं करताना मजल दरमजल करत सगळे रस्ते खडीकरण केले, त्यानंतर डांबरीकरण केले आणि डांबरीकरणाचा प्रयत्न झालाय. आमच्या गावातले सगळे रस्ते आता तुम्हाला डांबरीकरण झालेले दिसतील. एवढंच नव्हे, या निमित्तानं हे सगळं होत असताना आमच्या गावात लोकसंख्या भरपूर आहे, नगरपालिका आहे आणि गाव देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अगोदर ग्रामपंचायत असल्यापासून या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी हेल्थ सेंटर भाजपचं की जे पूर्ण उभं आहे. 21 या ठिकाणी 10 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये दोन उमेदवार आहेत. फक्त गावामध्ये जो आहे तो प्रभाग मोठा आहे आणि त्यामध्ये 3 उमेदवार आहेत. असे 10 दुणे 20, तो 3 म्हणता 1 21 आणि नगराध्यक्ष 22. अशा पद्धतीने आमचा प्रयत्न आहे. 22-0 असा करण्याचा आमचा निर्णय, आमचा प्रयत्न आहे. मला खात्री आहे या निमित्तानं नक्की त्याला यश येईल आणि 22-0 असा रिझल्ट आम्ही आणू अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. बंधूंनो, हे होत असताना आमच्या गावचं वातावरणही भयंकर, सर्व धर्म समभाव आम्ही सातत्यानं या ठिकाणी सांभाळत आलोय. आमच्याकडं आत्तापर्यंत कधीही या निमित्तानं दंगल झाली नाही किंवा एकमेकाच्या मध्ये तेढ किंवा वाईट असं काही झालेलं नाहीये. असा आमचा हा सातत्यानं प्रयत्न आहे. आमचा कोणताही समाज असो, ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, मराठा असो, माळी, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन आम्ही काम करत असतो आणि त्यामुळे या निमित्तानं आमच्या गावचं वातावरण हे अत्यंत स्वच्छ आहे आणि त्यामुळं गावचा आदर्श आपल्या सगळ्या तालुक्यांनी, जिल्ह्यांनी नव्हे गावांनी, राज्यांनी घ्यावा अशा प्रकारची या निमित्तानं माझी अपेक्षा आहे. तसं झालं तर मिळालेल्या स्वराज्याचं निश्चित
योगदान हे देवळाली शहरातला कोणताही नागरिक नाकारू शकत नाही. तुमचं या देवळाली शहरासाठी असलेलं योगदान निश्चित मोठं आहे. तुमच्या काळात ज्या सुविधा किंवा जी विकास कामं झाली ती निश्चितपणे वाखणण्याजोगी आहे. परंतु आता ही निवडणूक सद्यस्थितीची चालू असताना लोकांमध्ये एक चर्चा आहे की माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी 2014 मध्ये आपले चिरंजीव सत्यजित कदम यांना नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून लोकांसमोर आणलं, परंतु त्यांनी स्वतः आमदार चंद्रशेखर कदमांनी या शहरातल्या प्रत्येक घरी जाऊन आपण केलेल्या कामाचं प्रतिबिंब त्या लोकांच्या मनावर सगळ्या लोकांना कन्व्हेस केलं आणि लोकांनीही चंद्रशेखर कदम यांनी केलेल्या योगदानाचा कामाची रॉयल्टी म्हणून सत्यजित कदम यांना मतदान केलेलं आहे. गेल्या 5 वर्षात 8 वर्षात सत्यजित कदम यांनी असा काय ठसा उमटवला की या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांचा चंद्रशेखर पाटील प्रकृती अस्वस्थामुळे थोडासा सहभाग कमी वाटत असला तर स्वबळावर सत्यजित कदम निवडून येण्यास संघर्ष करावा लागत आहे का?
या निमित्तानं आपण जे म्हणताय तसं मला बिलकुल वाटत नाही. खरं म्हणजे मी अगोदरच आपल्याला सांगायला हवं होतं आणि मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त याच्याकरता करायला पाहिजे होतं. मध्यंतरी माझं मणक्याचं ऑपरेशन झालं आहे आणि माझं सोडियम कमी झाल्यामुळे मला डॉक्टरनी जवळजवळ 2 महिने बेडरेस्टचा सल्ला दिला होता. नुकतंच ते संपलं आहे आणि एक 15-3 वारापूर्वी डॉक्टरांना भेटून आलो. तर डॉक्टरांनी सांगितलं, भाऊ अजून 15-3 वार तुम्ही थोडंसं या ठिकाणी तुम्ही थोडासा काळजी घ्या की जेणेकरून तुम्हाला पुढे भविष्यात त्रास होणार नाही. आणि म्हणून मी थोडासा आता कमी करतो, कमी फिरतोय. पण या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो, मी माझी पद्धतच अशी होती खरं म्हणजे काम करताना मी प्रत्येक इलेक्शनला, मग इलेक्शन सोसायटीचा असो, नगरपालिकेचा असो, आमदारकीचा असो तथा खासदारकीचा असो, प्रत्येक वेळेस मी घरनं घर टिपायचो, प्रत्येकाच्या घरी जायचो, प्रत्येकाच्या घरी सांगायचो मी उभा आहे किंवा माझं पॅनल उभं आहे, माझे नेते उभे आहेत, या निमित्तानं तुम्ही त्यांना मतदान करा. ज्यावेळेस मी आमदारकी लढवली, 3 वेळेस आमदारकी लढवलीपैकी 2 वेळेस मी आमदार म्हणून निवडून आलो. त्यावेळेस माझ्या कार्यकर्त्यांनी सगळे अगदी जिद्दीने माझं काम केलं. आणि म्हणून ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्यावर वेळ येते त्यावेळेस मला वाटतं मी सुद्धा त्यांच्याबरोबर फिरलं पाहिजे, किंबहुना ते जसे माझ्या इलेक्शनला फिरतात तसंच मी पण त्यांना त्याच पद्धतीने फिरलं पाहिजे असा माझा आग्रह, असंच माझं मत होतं. म्हणून मी प्रत्येक इलेक्शनला आज आत्तापर्यंत घर टू घर जायचो, पण यावेळेस थोड्याशा प्रकृती अस्वास्थामुळे मी प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळे मतदार मला निश्चित निश्चित क्षमा करतील अशा प्रकारचा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतोय. पण हे होत असताना मागच्या वेळेस तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ठीक आहे, मी सांगितलं सत्तेत या ठिकाणी निवडणुकीला उभा होता, तो निवडून आला. नुसतं निवडून आला नाही, आपण जरी म्हणत असला तरी भाऊचा मुलगा म्हणून तो निवडून आला तसे असेल कदाचित, पण या निमित्तानं त्याच्यामध्ये सुद्धा गट्स आहेत. त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देवळालीचा मार्गी लावला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न राहिला होता तर तो शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी मनावर घेतलं आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. त्यांनी काय केलं, आमच्याकडं खूप ओढे नाले आहेत, आमच्या गावातनं खूप ओढे नाले जातात, ते सगळे ओढे नाले रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला. आमची हा राजश्री कदम प्रतिष्ठान म्हणून एक जगदीश कदमांनी एक त्यांच्या मिसेसच्या नावाने जे प्रतिष्ठान काढलंय त्यामार्फत आम्हाला त्यांनी एक पोकलीन दिला आणि त्या पोकलीनच्या माध्यमातून आम्ही हे सगळे ओढे नाले खोलीकरण आणि रुंदीकरण करून घेतले. त्याचा परिणाम असा झाला, 2 वर्षापूर्वी हे काम झालं, आज त्याचा परिणाम असा झाला, 2-3 वेळेस पाऊस पडल्यानंतर ते ओढे जे रुंदीकरण खोलीकरण करून घेतले होते त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आणि मोठ्या प्रमाणावर ते जमिनीमध्ये मुरलं आणि त्याचा तुमच्या माहितीकरता त्याचा आम्हाला उपयोग असा झाला, काही बोर जे आहेत ते आपोआप वर पाणी यायला लागलं आणि मोटर न लावता त्यातनं वर पाणी यायला लागलं आणि पाण्याचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न अशा पद्धतीने आम्ही सोडवला. एवढंच नाही, त्या भागामध्ये पूर्ण क्षमतेनं पाणी जात नव्हतं किंवा पूर्ण दाबानं पाणी जात नव्हतं, अशा भागाकरता सत्तेतनी एक 15 कोटीची नवीन पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर करून आणली आणि ज्या काही ठिकाणी टाक्या कमी होतात त्या ठिकाणी टाक्या बांधल्या, काही ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला लाईन नव्हती त्या ठिकाणी लाईन टाकली आणि सगळ्या देवळाली गावात आता मोठ्या प्रमाणावर पूर्ण क्षमतेनं चांगलं पाणी मिळतंय, याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. एवढंच नाही तर त्याच्या कार्यकालामध्ये त्यांनी भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम मंजूर करून आणलं आणि नुसतं काम मंजूर करून आणलं नाही, ते या निमित्तानं सुरू केलं. जवळजवळ 80-90% काम झालेलं आहे आणि अशा पद्धतीने जे जे काम देवळालीला नाही ते आणण्याचा आमचा निश्चित प्रयत्न आहे. या निमित्तानं आमचं मध्यंतरी आम्हाला <clears throat> आपल्या देवळाली गावाला एक स्विमिंग टँक नव्हता, त्या स्विमिंग टँकचंही काम मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. 70-80% काम जवळजवळ झालं आहे, 10-20% राहिलं आहे. या इलेक्शननंतर आम्ही त्याच्या मागे लागून ते पण पूर्ण करू अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतो. हे सगळं होत असताना आणखी मुलांना खेळण्याकरता ग्राउंड आपल्या गावात नाही आहे. आमचा प्रयत्न आहे की कुठंतरी चांगल्या पद्धतीचं ग्राउंड या मुलांना असावं असा आमचा कयास आहे आणि त्याकरता काय जो काय करायचा तो प्रयत्न आम्ही निश्चित करू आणि देवळाली गावाकरता चांगल्या प्रकारचं एक ग्राउंड तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करू, त्याला निश्चित यश येईल एवढं या ठिकाणी सांगतो. एवढंच नव्हे तर
आपण अनेक वर्षे या देवळाली शहरामध्ये राजकारणात, समाजकारणात काम करत आहात. आजही आपले चिरंजीव गेल्या 5 वर्षापासून नगराध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. तरी देखील या देवळाली प्रवरा शहरामध्ये तुमच्या संकल्पनेतून कोणतं असं काम राहिलं आहे की जे काम होणं खूप गरजेचं आहे, भविष्यात तुम्ही त्यासाठी स्वतःही प्रयत्न कराल आणि सत्यजित कदम यांनाही सांगाल की या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे?
आपल्याला माहीत आहे, देवळाली 1983 साली देवळाली नगरपालिकेची स्थापना झाली. त्या अगोदर मोठं गाव म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायत होते. ग्रामपंचायत असल्यापासून या ठिकाणी PSC centre आहे, पण PSC सेंटरला मर्यादा पडतात आणि आमचं नगरपालिका आहे. नगरपालिकेमध्ये नगरपालिका असल्यामुळे आता गावाचा विस्तार वाढला आहे, लोकसंख्या वाढली, आजूबाजूचे जे खेडी आहेत त्या ठिकाणची पण लोकसंख्या वाढली, त्यामुळे आता या ठिकाणी एक मोठं हॉस्पिटल होण्याची या ठिकाणी गरज आहे. ज्या लोकांना हॉस्पिटलच्या कामाकरता पुढे <clears throat> या निमित्ताने इथं श्रीरामपूरला किंवा नगरला, पुण्याला, मुंबईला जावं लागतं, अशा त्या ठिकाणी न जावं लागता या ठिकाणी सगळ्या सुविधा कशा प्राप्त होतील याकरता माझा निश्चित प्रयत्न आहे. आणि याकरता मी ठरवलेलं आहे या ठिकाणी महिला ग्रामीण जिल्हा उपरुग्णालय या ठिकाणी आणायचे. त्याकरता मी वरच्या आमच्या नेत्यांशी सुद्धा बोललेलो आहे. या निमित्तानं आणखी परत सत्तेतला पण मी सूचना करणार आहे आणि जेणेकरून लवकरात लवकर ते उपजिल्हा रुग्णालय कसं या ठिकाणी येईल आणि आजूबाजूच्या सगळ्या, त्याचबरोबर देवळालीच्या सगळ्या लोकांना दवाखान्याच्या सुविधा कशा प्राप्त होतील याचा माझा प्रयत्न आहे. एवढंच नाही तर या निमित्तानं माझा खूप वर्षापासूनचा प्रयत्न होता या ठिकाणी आपल्याला पोलीस स्टेशन मिळावं म्हणून. तर पोलीस स्टेशनचा जवळजवळ 15-20 वर्षापासून मी प्रयत्न करत होतो, परंतु आता त्याला मूर्त स्वरूप आलं आहे आणि सरकार दरबारी आपलं पोलीस स्टेशन मंजूर झालं आहे. त्यामध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आपल्या सगळ्यांना मी परत एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि राहिलेला पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल किंवा दवाखान्याचा प्रश्न असेल, आम्ही निश्चित तो मार्गी लावू अशा प्रकारचा विश्वास परत एकदा मी आपल्या सर्व नगरवासियांना देतो. धन्यवाद.